बाप्पाचे प्रभावी उपाय आणि तोडगे. प्रत्येक संकटावर गणेश अथर्व शीर्षक तीन वेळा वाचा. यामुळे भीती, अडथळे दूर होतील. गणेश मंदिरात बसून पाच मिनिटं डोळे बंद करून गणपतीचे स्मरण करावे. यामुळे मनशांती आणि मार्गदर्शन मिळतं. गणपतीच्या मूर्तीखाली एक सुपारी ठेवून दर गुरुवारी बदलत जा. यामुळे कामात सातत्य आणि यश वाढतं. दर गुरुवारी अन्न बनवताना बाप्पांचं नाव घ्या. घरात अन्नसंतोष, शांती टिकते. मोदक अर्पण करताना सर्व विघ्नहराय नमः असा मंत्र म्हणा. यामुळे संकट दूर होईल आणि इच्छा पूर्ण होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरात तुळशी रोप लावा. घरात शुभ ऊर्जा व देवकृपा वाढते. झोपायच्या आधी मंत्र ऐकून झोपा. स्वप्नदोष, भीती, अस्थिरता नष्ट होते. बाप्पाला पिवळ्या वस्त्रात लपेटून पूजास्थळी ठेवा. यामुळे कष्टाचं फळ लवकर मिळतं. गणपतीला रोज पानं फुलं देताना गंध लावा. यामुळे मन प्रसन्न राहतं. रोज संध्याकाळी गूळ तुपाचा दिवा लावा. यामुळे घरात प्रेम टिकतं. एकदा तरी सिद्ध गणपतीच्या मंदिरात नवस करा. यामुळे तुमची कामे सहज पूर्ण होतील. दर मंगळवारी एकवीस वेळा ओम गणगणपतये नमः हा मंत्र जप करा. यामुळे मनशांती आणि अडचणीतून मार्ग सापडेल. लहान मुलांना बाप्पाच्या नावाने गोड वाटा. यामुळे घरात सौख्य आणि आनंद टिकेल. दरवाजाच्या उजव्या बाजूला हळद कुंकवाने स्वस्तिक काढा. यामुळे घरात लक्ष्मी व शुभत्व टिकून राहते. चतुर्थीच्या आदल्या रात्री अथर्व शीर्षक एकवीस वेळा म्हणा. यामुळे संकटमुक्ती निश्चित होईल. संकट आले की गणपतीसमोर दोन नारळ अर्पण करा आणि सदैव यामुळे अडथळे दूर होतील. गणपती गायत्री मंत्र रोज ऐका. यामुळे बुद्धी, स्मरणशक्ती आणि आत्मिक बळ वाढतं. पर्समध्ये गणपतीची चांदीची मूर्ती ठेवा. यामुळे धनप्राप्ती आणि पैसा टिकतो. चतुर्थीला घरात मीठ पाण्याने सडा घाला. यामुळे दुर्भाग्य, त्रासदायक ऊर्जा दूर होते. मोदकाला गंध वाहून पूजा करा. यामुळे इच्छा पूर्ण होतील आणि घरात सुख संपत्ती येते. प्रत्येक बुधवारी गरिबाला गूळ चपाती द्या. पुण्य त्याचप्रमाणे अडकलेली कामे मार्गी लागतील. काम सुरू करण्याआधी ओम वक्रतुंड महाकाय असे म्हणा. यामुळे कार्य अडत नाही आणि यश मिळतं. सकाळी दरवाजाजवळ तुपाचा दिवा लावा व गणपती बाप्पा मोरया असं म्हणा. यामुळे घरात शांतता, शुभ ऊर्जा राहते. गणपती पूजेनंतर घरात हळदी कुंकू लावा. घरात मंगलमय वातावरण निर्माण होतं. गणेश मंदिरात पाच वेळा प्रदक्षिणा घाला. यामुळे कार्यसिद्धी, चित्तशुद्धी लाभते. चतुर्थीचा उपवास करा व रात्री फळे खा. यामुळे शरीरशुद्धी होते व मन शुद्धी होते. पर्समध्ये गणपतीची छोटीशी तांब्याची मुद्रा ठेवा किंवा पैसा ठेवा. यामुळे संकट टळतात.
गणपती मंत्र ऐकताना केवळ त्याच्यावर लक्ष केंद्रित ठेवा. यामुळे मनशांती व आत्मिक बल वाढते. मोदक अर्पण करताना मोदकप्रियाय नमः असं म्हणा. यामुळे इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. सकाळी बाप्पासमोर केशर अर्पण करा. यामुळे कामात तेज आणि नशिबात उन्नती होते. पिवळ्या कपड्यात गुंडाळून गूळ गुंडाळून पूजेस ठेवा. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. शनिवारी काळ्या तिळाचा दिवा लावा. यामुळे कर्जबाधा आणि कर्ज कमी होते. गुरुवारी गूळ आणि तुपाचा दिवा बाप्पासमोर लावा. यामुळे ग्रहशांती व शुभ फळ मिळते. ओम गणगणपतये नमः हा मंत्र एकवीस वेळा झोपण्याआधी म्हणा. यामुळे मन शांत आणि स्वप्नदोष कमी होतात. झोपताना उशाखाली लाल दोरा ठेवा व गणपती म्हणा. यामुळे भीती, अस्वस्थता दूर होते. संकष्टीच्या दिवशी पाच सुपाऱ्या बाप्पाला अर्पण करा. यामुळे संकटे दूर होतात आणि लाभदायक निर्णय होतात.